नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? माझं नाव विशाखा आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Mi Vishakha. या चॅनलवर मी कोकणातले सण, समारंभ, उत्सव, परंपरा, कोकणातली खाद्यसंस्कृती, कोकणी जीवन आणि माझ्या आयुष्यातील काही छान प्रसंग शेअर करत असते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
मंडळी, दिवसाची याहून सुंदर सुरुवात काही असूच शकत नाही आहे. बॅकग्राऊंडला पक्ष्यांचं एवढं सुंदर म्युझिक वाजतंय, वेगवेगळे आवाज येत आहेत, चिमण्यांचा चिवचिवाट, किलबिलाट सगळं चालू झालं आहे. दूर कुठेतरी गाई गुरं हंबरतायत आणि घरासमोर हे असं सुंदर असं शेत. सुख कुठे असेल ना तर ते हे इथेच आपल्या गावांमध्येच आहे. अशाच सुंदर अशा सकाळी कोकणातल्या सुंदर अशा वातावरणात Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आमच्या घराजवळ ना इथेच मोगऱ्याची वेल लावली आहे आणि त्या वेलीला फुलं आली आहेत खूप, त्यामुळे अगदी सगळं वातावरण एकदम सुगंधित होऊन गेलं आहे. थांबा, तुम्हाला मी ती फुलं दाखवते. तुमच्याकडे आलेत का मोगऱ्याला फुलं? पाऊस पडतोय ना आता, त्यामुळे येत आहेत ती, पण तेवढा नाही पडत आहे पाऊस. भारी वाटतंय ना? मी माळू का एक? तशी झाडांवरची फुलं तोडून माळणाऱ्यांपैकी मी नाही आहे, पण आज छान वाटतंय. दिसतंय? काहीतरी टेक्नॉलॉजी यायला पाहिजे ना, की ज्यामधून एखाद्या फुलांचा सुगंध किंवा एखाद्या पदार्थाचा वास आपण घेऊ शकू. यायला पाहिजे, मज्जा येईल. अर्णव बैल हाकवतोय.
तिथे काकाने ट्रॅक्टर चालू केलाय. गाड्यात थोडंसं शेण आहे ते मी भरून घेते, कारण नंतर आपल्याला खाली शेतात सुद्धा जायचंय. मला मिशी आली आहे. <laughs> आता देवपूजेसाठी फुलं काढली ना, तर तेव्हा कृष्णकमळाच्या वेलीमध्ये एका पक्षाचं घरटं दिसलंय. थांबा दाखवते. हे बघा, हे घरटं आहे, पण रिकाम आहे, म्हणजे अजून काही पक्षाने पिल्लं काढलेली नसावीत. पक्षाने बहुतेक पिल्लं काढलेली नाहीयेत, नाहीतर अंड्याच्या कपच्या दिसल्या असत्या. पण आपण त्याला हात नको लावायला आणि जास्त जवळ पण नको जायला, कारण नाही चालत पक्ष्यांना ना. पॉवर ट्रेलर चालू आहे ना, तर त्याचाच आवाज येतोय, म्हणून माझा आवाज कदाचित कमी येईल. आणि इकडे वरती ना कोणीतरी असं बघतंय मला की मला का नाही नेत खाली. ये तर नाही बघणार, राग आला. लुसी इकडे बघ, ए लुसी चला फिरायला, फिरायला ये, ये. भाव नाही देणार आता. मस्त ऊन येतंय चेहऱ्यावर. मी आता आली आमच्या शेतात. घरातली थोडी कामं केली आहेत, थोडी करायची बाकी आहेत, पण म्हटलं आधी जाऊन येते. अर्णव, बैल धरलेस की नाही?
आपल्या शेतात परंपरागत पद्धतीने नांगरणी चालू आहे आणि ते काका आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतोय, तर आपण तिथे जाऊया. मला ना ते चालवून बघायचंय. काका देईल का माहित नाही, प्रयत्न तरी करून बघूया, एकदा विचारून बघूया. या. ए काका, ए काका, मला दे ना.
काका शेतात काम करतोय, त्यामुळे शुभांगी काकी चहा घेऊन आली आहे आणि ती फक्त काही काकासाठीच नाही तर आमच्या बाबांसाठी आणि अर्जुन काकांसाठी सुद्धा चहा घेऊन आली आहे.
अरे बाबांना ओ राव बाबा होय राव
एवढी नको, एवढी नको, कमी कर. थांब मी घेते. बस.
कुठे गेला हरसू? नाही होय, ऐकू येत नाही तुम्हाला? थांबा, काय गार झाल्यावर प्याला.
गेलाच नाही तर
कुठं
कामाला चिखलीला भरपूर लागतं ना.
चिखलीला?
डबल टिबल डबल तीन तास करायला.
पण आता हे अडीच लिटर ह्याच्यात भरलंस ना की ह्या आपल्या अशा मळ्यांसारख्या किती मळ्या होतात?
आता किती होते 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 अर्ध्या.
आमची शुभांगी काकी आहे ना, कामाला एकदम वाघीण आहे, कुठल्याच कामात मागे हटत नाही. आणि आता तर सीत्या काकांचं आणि ह्या परेशा काकांचं बघून ती सुद्धा हा ट्रॅक्टर म्हणजेच Power Tiller चालवायला शिकली आहे. आणि आज ती मला दाखवतीये की हे बघ, हे असं चालव, घाबरू नकोस, आम्ही आहोत, काही नाही होत.
हे बघ असं फिरव, ते बघ इकडे फिरव.
आधी शुभांगी काकी सगळ्यांसाठी चहा घेऊन आली होती, तसाच आता मम्मीने सुद्धा सगळ्यांसाठी चहा आणलाय. मंडळी, कोकणात माणूस कधीच उपाशी नाही राहत. भलेही आपल्या घरी भाजी भाकरी बनली नसेल, पण शेजारच्याकडचा भाकर तुकडा खाऊन आपली भूक नक्की भागते आणि मन तर अगदी तृप्त होऊन जातं.
कशाला मग काय मग
कशाला म्हणत ते अं, तू फक्त मला फोन करायचा, नंबर पाठ आहे तुझा? त्या दिवशी बाबा.
काम काय सांगा.
कितीतरी वेळा विनंती करून काकाने माझ्या हाताला धरून तो Power Tiller कसा चालवायचा ते शेवटी एकदाचं मला दाखवलंच.
हा, बास झालं आता. धर, बास झालं.
माझी हौस फिटल्यानंतर मम्मी आणि शुभांगी काकी सगळ्यांसाठी न्याहारी घेऊन आल्या आणि सगळ्यांनी शेताच्या बांधांवर बसून त्या भाजी भाकरीचा आस्वाद घेतला. मंडळी, तुम्ही कधी केली अशी शेताच्या बांधावरची न्याहारी? केली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा.
नको करू आयला म्हणतील भाकरी लई खातात ते.
हा, असं ना लय कशाला शेतकरी माणसं आहेत.
काका, तू जरा केसांना मेहंदी तरी लाव. काका.
लय पिकले की
तेच ना, आता पाऊस पावसाला कट
आमचा गुरु केवढा आहे भाऊ, त्याचं पण दहावीला असताना पिकले.
म्हणजे बाहेर सुद्धा पिकले.
कट करून टाकला.
पोरगी आणला इकडे ते दोन नको.
ना पाटोळे.
सगळेजण खाली भाकरी खातायत. मला पण खायची इच्छा होती, पण अजून देवाची पूजा बाकी आहे, ती आधी करते. मस्त वारा सुटलाय आणि आता आपण आलोय आपल्या शेतामध्ये. दुसरीकडे कुठे येणार, शेतकरी मुलगी आहे मी, आम्ही शेतकरी माणसं, त्याच्यामुळे येऊन येऊन शेतातच. समोर जो डोंगर आहे ना सह्याद्रीचा, तिथे काळोख झालाय, पाऊस येणार आहे, येऊ दे. दिसतोय तो, हा माझा हात, तो डोंगर, तिकडे पाऊस पडतोय. आता आपण सकाळी ही इथली बेर करून घेतली आहे, पाऊस नव्हता म्हणून ही बेर जमली. जर पाऊस असताना तर मग नसतं शक्य झालं, कारण आता समजा आपण नांगरलं तर ती जी माती असणार, तो जो चिखल तयार होणार तर तो बसून राहणार आणि मग जेव्हा लावणीसाठी चिखल करावा लागतो तर तेव्हा ते पुन्हा त्रासदायक होऊन जातं. म्हणून करून घेतलं आहे. तिकडे काकाने पण त्यांच्या सगळ्या मळ्या नांगरून घेतल्यात ट्रॅक्टरने. मी पण ट्रॅक्टर चालवला, बघितलं ना तुम्ही. मी मला नव्हती अलाउड करत की नाही चालवायचा, पण म्हटलं निदान मला चालवून बघू दे तरी. ती जेवढा वेळ जे काही एक अर्ध दीड मिनिट मी चालवलं ना तेवढा वेळ ती तिथेच होती आणि ती क्लिपसुद्धा तिने रेकॉर्ड केली आहे. आणि जसं झालं एक दोन तीन फेर मारून झाले, कट केला, ये मागे चल. तर असं सगळं आहे. आई आहे शेवटी, तिला काळजी असतेच. आता ह्या निसर्गाला, ह्या प्रकृतीला, या आईला आपली काळजी वाटू दे, कारण ना पाऊस नाही पडत आहे. वाटतंय सगळ्यांना की कोकणात पाऊस पडतोय, पण नाही पडत आहे. जो पाऊस पडतोय ना तो खाली सिंधुदुर्ग, कुडाळ, कणकवली तिकडे तळकोकणात पडतोय, आमच्याकडे नाही पडत आहे. खरं तर तो पडायला पाहिजे. काल टी व्हीवर बातम्यांमध्ये बघितलं की सिक्कीममध्ये काहीतरी ढगफुटी झाली आणि तिकडे एवढा पाऊस पडतोय. त्यातला थोडासा तरी इथे पडू दे.
भारी वाटतं ना असं हिरवं हिरवंगार सगळं बघायला. बरेच वेळ कॅमेरासमोर, फोनसमोर, स्क्रीनसमोर डोळे उघडे ठेवल्यानंतर हा असा हिरवा रंग डोळ्यांना शांतता देतो. जरी पांढरा रंग शांततेचा असला तरी हिरवा रंग बघून मन प्रसन्न होऊन जातं. आता पाऊस येतोय, तो यायच्या आधी मी लगेच घरात जाते, कारण अजून जेवणसुद्धा बाकी आहे.
जगण्यासाठी पैसा लागतो मान्य आहे, पण पैशातून सुख आणि आनंद विकत घेता येत नाही. गाडी, बंगला, पैसा यातून जर आपण आपल्या सुखाची व्याख्या करत असू तर कुठेतरी आपल्या मतांचा पुनर्विचार करण्याची गरज आहे. माझ्या आत्तापर्यंतच्या आयुष्यात मी एक गोष्ट शिकली आहे, देवाकडे जर काही मागायचं असेल तर आनंद मागायचा, समाधानी राहण्याची वृत्ती मागायची, त्याने दिलेल्या छोट्यातल्या छोट्या गोष्टीसाठी कृतज्ञता व्यक्त करायची. पैसा कमवायचा नाही या मताची मी अजिबात नाही आहे, पण पैसा कमवताना आनंद साजरा करायला कमी पडायचं नाही. पैशाच्या मागे धावता धावता आपण पाहिलेली आणि कधी काळी अर्ध्यावर सोडलेली स्वप्नही पूर्ण करायला विसरायचं नाही.